यंदा हंगामाच्या प्रारंभी द्राक्षांचे दर तळाला असल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आली. सध्या द्राक्ष हंगाम मध्यमावर आला असून दरात गोडवा येतोय. विशेष म्हणजे स्पर्धक फळ बाजारातही द्राक्षांच्या दरात मोठी तेजी आली. स्थानिक बाजारपेठेतील द्राक्षांना किलोमागे दहा ते पंधरा रुपयांची तेजी येऊन दर पस्तीस ते चाळीस रुपये किलोपर्यंत पोहोचलेत. नाशिक जिल्ह्यातून रोज पंधरा हजार टन द्राक्ष परराज्यात पोहोचत आहेत. नववर्षाच्या प्रारंभापासून रसाळ द्राक्ष खवय्यांच्या जिभेवर गोडचव पेरण्यासाठी येतात. मागील चार वर्षाप्रमाणेच यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी आव्हानात्मक ठरेल. परिपक्व होत असलेल्या द्राक्षांना गारपिटीचा तडाखा दिला. तीस टक्के द्राक्षांचे नुकसान झाले. त्या संकटाशी झुंज देत शेतकऱ्यांनी द्राक्ष पीक घेतले. जानेवारीच्या प्रारंभी द्राक्ष काढणीला आली, तेव्हा परराज्यातील थंडीने द्राक्षाला अत्यल्प मागणी राहिली. त्यामुळे दर हंगामाची सुरुवात निराशाजनक राहिली. नाशिक जिल्ह्यात पावणेदोन लाख हेक्टरवर निफाड, दिंडोरी, नाशिकसह परराज्यात द्राक्षांच्या बागा फुलल्यात. सुमारे बारा टन द्राक्षांचे उत्पादन हंगामात होते. यंदा हंगाम मध्यमावर आलाय. प्रारंभी वीस ते पंचवीस रुपये किलोने व्यापाऱ्यांनी द्राक्षे सौदे केलेत. वाढते तापमान, रमजानसह येत असलेल्या सणांमुळे परराज्यात द्राक्षांचा उठाव वाढलाय. बंगाल देशाला द्राक्ष निर्यात होत असल्याने दरात तेजी येण्यासाठी पूरक स्थिती निर्माण झाली. त्यामुळे थॉम्पसन, सोनाका वाणाचे दर प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपयांनी व्यापाऱ्यांकडून खरेदी होत आहेत. त्यामुळे नेहमीच टक्कर देणारे संत्रा, आंबा, टरबूज या स्पर्धक फळांवरही द्राक्षाने यंदा मात केल्याचं चित्र आहे. नाशिक जिल्ह्यातून पिंपळगाव बसवंत, उगाव, वडनेर भैरव, दिंडोरी, गिरणारे भागातून रोज आठशे ट्रकमधून पंधरा हजार टन द्राक्ष परराज्यात पोहोचत आहेत. उत्तर प्रदेशात सर्वाधिक मागणी असून त्यापाठोपाठ कलकत्ता, दिल्ली, बिहार, आसाम, पंजाब, गुजरात येथे नाशिकची द्राक्ष भाव खात आहेत. Bureau report, Saprem Marathi.